सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है.
झाडांच्या गावात झाडांची कत्तल झाल्याने ग्रामस्थांनी दुःखद अंतःकरणाने सर्व 18 झाडांवर अंत्यविधी करत साश्रुनयनांनी अखेरचा निरोप दिलाय. त्यानंतर 10 दिवसांनी या पिंपळ वृक्षाचे दशक्रिया विधीसुद्धा पार पडला. माणसांचा दशक्रिया विधी आपण करतो, जनावरांचा दशक्रिया विधी झाल्याचे देखील आपण ऐकले आहे, परंतु इतक्या मोठ्या स्वरूपात झाडांचा दशक्रिया विधी कदाचित आपण पहिल्यांदाच ऐकत असाल. त्यामुळे या दशक्रिया विधीची सर्वत्र चर्चा होत आहे. वाढत्या जागतिक तापमानात एक एक झाड वाचवण्याची गरज असून झाडांची हीच गरज ओळखून अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर गावात गेल्या 10 वर्षात वृक्षवेध फाउंडेशन आणि ग्रामस्थांनी 15,000 झाडे लावली असून अंजनापूरची ओळख झाडांचे गाव अशी झाली आहे. विशेष म्हणजे या सर्व झाडांचे संवर्धन देखील केले आहे. 9 जुलै रोजी 10 वर्ष पूर्ण झाल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण असतानाच 10 जुलै रोजी काही लोकांकडून 18 पिंपळाच्या झाडांची कत्तल करण्यात आल्याने संपूर्ण गाव हळहळले असून या झाडांवर विधिवत अंतिम संस्कार करण्यात आले. दशक्रिया विधीही करण्यात आला. झाडांचा दशक्रिया विधी करण्याचा उद्देश म्हणजे मानवाने वृक्षाची हत्या करण्यापूर्वी त्याकडे एक जीव म्हणून पाहावे असे वृक्षवेध फाउंडेशनच्या सदस्यांनी सांगितले आहे. या दशक्रिया विधीत वृक्षवेध फाउंडेशनच्या सदस्यांनी मुंडन केले. त्यानंतर प्रवचन कार्यक्रम झाल्यानंतर दशक्रिया विधीची पंगत दिली. यावेळी ग्रामस्थ आणि वृक्ष फाउंडेशनचे सदस्य तसेच वृक्षप्रेमी उपस्थित होते.
10 जुलैला 18 वृक्षांची हत्या झाली आणि त्या हत्येनंतर त्याची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेनंतर त्याचा संध्याकाळी राख सावडण्याचा कार्यक्रम झाला. राख सावडण्यानंतर आज या पिंपळ वृक्षाचा दशक्रिया विधी पार पडला. दशक्रिया विधी आपण जसा मनुष्याचा विधिवत पूजा करतो तशी त्याप्रमाणे हत्या झाल्यानंतर त्या पिंपळाला मोक्ष मिळावा याकरिता आपल्या सगळं वृक्षवेध टीमकडून आणि सर्व ग्रामस्थांकडून देव ब्राह्मणांच्या साक्षीनं या पिंपळ वृक्षाची विधिवत पूजा केली आणि त्या पिंपळाला इथून पुढल्या काळामध्ये चांगला मोक्ष मिळावा आणि इथून पुढे कुणीही ह्या गावामध्ये गेल्या 8-10 वर्षापूर्वी कुऱ्हाडबंदीचा कायदा असून सुद्धा या पिंपळाची हत्या केल्यामुळे सर्व ग्रामस्थाकडून आणि परिसराकडून वृक्षसेवकाकडून वृक्षवेध टीमकडून या घटनेचा निषेध नोंदवला गेला. या पुढील काळामध्ये सुद्धा अशा वृक्षांची हत्या होऊ नये. आपण जसं यावर्षी अगदी उन्हाळ्यामध्ये 50च्या वर टेम्परेचर गेलेलं असताना सुद्धा मानव जातीला या गोष्टीचा खेद वाटला पाहिजे की आपण इथून पुढे काळामध्ये वृक्षांचं संगोपन अतिशय चांगल्या प्रकारे केलं पाहिजे.
हेच यापुढे संदेश देण्याचा आणि पूर्ण महाराष्ट्राला, या जगाला यातून एकच संदेश देतो की इथून पुढील काळामध्ये कुठल्याही वृक्षाची हत्या करताना कुणीही माणूस, मनुष्य विचार करेल, तो एक जीव म्हणून त्याकडे बघेल, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि या वृक्षाला सर्व ग्रामस्थांकडून, वृक्षवेध टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
आज या ठिकाणी दुःखित अंतकरणाने आज ज्या गावावर ज्या पद्धतीने जो दुःखाचा डोंगर आज या ठिकाणी कोसळलेला आहे, आज पिंपळाचा मृत्यू होऊन आज 10 दिवस झालेले आहेत. शोकांतिका खूप मोठी आहे, दुःख खूप मोठं आहे. समाजाला वृक्ष आणि सजीव जीव आणि वृक्ष म्हणजे सजीव एका ठिकाणी असणारा हा जीव आज आपल्यातून जाऊन 10 दिवस झालेले आहेत. सर्व गावावर, सर्व परिसरावर, वृक्षप्रेमीवर खूप दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखातून या पिंपळाची मुक्तता होण्यासाठी आणि त्याला चांगली जागा देण्यासाठी मी साईचरणी आणि पंचक्रोशीच्या वतीनं एक परमेश्वराला विनंती करतो आणि समाजालाही आव्हान करतो, असं दुःख वारंवार होऊ नये.
या ठिकाणी 10 तारखेला 18 निर्गुण वृक्षांची हत्या झाली. ज्यावेळेस हे ऐकलं त्यावेळेस अक्षरशः आम्हाला दुःख वाटलं, अश्रू आले डोळ्यात. कारण ज्यावेळेस मूल जन्माला येतं त्यावेळेस ते आईचं दूध नाही, पहिले ऑक्सिजन घेतं. असं आपलं सर्वस्व जो देतो तो देव, सगळं काही वृक्ष देतात आणि त्याच वृक्षांची हत्या जर हा निर्गुणपणे जर केली जात असेल तर माणसासारखा नीच प्रवृत्तीचा माणूस कुठं शोधून सापडणार नाही. पृथ्वीला धोका खऱ्या अर्थानं मानव या प्राण्याकडून आहे.
पिंपळ वृक्ष याला देवाज्ञा होऊन 10 दिवस झालेले आहे आणि 10 दिवसात अत्यंत खूप शोककळा आमच्या वृक्षप्रेमावर पसरलेली आहे. तरी परमेश्वर देव बजरंगबली त्याला चिर शांती देवो आणि इथून पुढे कोणीही अशी हत्या करू नये असे मी बजरंगबली चरणी प्रार्थना करतो.
2-3 दिवस इथं वृक्षारोपणासाठी श्रमदानासाठी आलो होतो, तर खूप दुःखद अंत करणारे आम्ही शोक प्रकट केला आणि आज 10 दिवसानंतर शिंदेवाडी सिन्नर तालुक्यातून आमच्या शिंदेवाडी टीम 10 लोक इथं या पिंपळ वृक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेली आहे.